आंब्याचा सीझन चालू आहे, तर आज आपण पाहणार आहोत आंबट गोड तिखट गोड अशा सर्व चवींचे अस्सल मालवणी पिकलेल्या रायवळ आंब्याचे रायते. आंब्याचे रायते बनवण्यासाठी इथे मी काही रायवळ आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत. हे आंबे आकाराने जरी असे छोटेसे असतात, जर रायवळ आंबे उपलब्ध नसतील तर इतर कोणतेही आंबे घ्यावेत, फक्त ते थोडेसे आंबट असावेत. आता हे आंबे उकडून घेण्यासाठी यामध्ये दीड ग्लास पाणी घालून हे शिजत ठेवायचे. आता तीस मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता की आपले आंबे शिजले आहेत की नाही ते. तर त्यासाठी आपण ह्यामध्ये सुरी घालून चेक करायचं. तर इथे सुरी आपली क्लीन दिसते, म्हणजेच आपला शिजलेला आहे. आता गॅस ऑफ करूयात. आता आंबे कसे सोलायचे ते दाखवते तुम्हाला. ह्याचा देठाकडचं असं काढायचं आहे आणि ह्याच्या सालाचं जे आहे ना ते आपण सगळं असं काढून घ्यायचं. असे सगळे आंबे हे आपण पहिले सोलून घेऊया आणि नंतर तुम्हाला दाखवते फोडणी कशी घालायची ते. हे आता आपले सगळे आंबे सोलून झाले. फोडणीसाठी मी इथे कढईत तेल गरम केलंय. त्याच्यावर आपण घालणार आहोत लसूण आणि मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की त्यावरती कढीपत्ता घालून परतून घेऊ. यामध्ये पाव चमचा हिंग आणि हळद घालून मिक्स करू. मिक्स केल्यावर यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून मिक्स करूया. मिक्स केल्यावर ह्यावरती आंबे आणि रस घालून घेऊया. ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून या मसाल्यांमध्ये छान मिक्स करूया. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तसेच यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून मिक्स करूया. मिक्स केल्यावर यामध्ये खवलेलं ओलं खोबरं घालूया आणि छान मिक्स करूया. रायत्याला उकळी आल्यानंतर मंद आचेवरती आपण हे रायतं पाच ते सहा मिनिटं शिजवून घेऊयात, म्हणजे तिखट मीठ जे आहे ते आपल्या रायत्याला व्यवस्थित लागेल. आता यावरती वरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूया. रायत्याला रंग खूप छान आलाय, आंबट गोड तिखट अशी मस्त टेस्ट पण आली आहे. आता आपला raita तयार झालाय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Siddhi's Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील.